श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, की मनी प्लांट चोरी केल्यानंतर तो का लावला जातो आणि जाणून घ्या. गुरुजींनी मनी प्लांटमध्ये गाईचे शेणखत म्हणून टाकायचे की नाही, खत टाकायचे की नाही, पाने पिवळी पडल्यास काय करावे, ते फेकून द्यावे की सुरक्षितपणे ठेवावे किंवा मातीत गाडावे. गुरुजींनी सांगितले की मनी प्लांटच्या वाळलेल्या पानांसोबत कधीही ही चूक करू नका, अन्यथा संपूर्ण घर दिवाळखोरीत जाईल. मनी प्लांटशी संबंधित वीस अशा माहिती ज्या तुम्हाला क्वचितच कोणी सांगेल. जाणून घ्या मनी प्लांटचे वीस चमत्कारिक फायदे जे तुम्हाला थक्क करतील. पुढे गुरुजींनी हे देखील सांगितले की मनी प्लांटच्या कोणत्या भागात देवी लक्ष्मी राहते, पानात, डहाळीत किंवा मुळात. सर्व काही जाणून घ्या. खऱ्या मनाने कमेंटमध्ये लिहा जय माता लक्ष्मी. मित्रांनो, आयुर्वेद आणि वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांटला अतिशय शुभ मानले जाते, ज्यामध्ये अतिशय दुर्मिळ आणि चमत्कारिक शक्ती असतात. त्यात सकारात्मकतेचा भरपूर साठा असतो. ते कोणत्याही गोष्टीला आकर्षक पद्धतीने स्वतःकडे आकर्षित करते, म्हणजेच ते तुमच्याकडे वेगाने पैसे आकर्षित करते. तुम्ही त्याला मनी ट्री म्हणू शकता, म्हणजेच तुम्ही ज्या बँकेत तुमचे खाते आहे असे नाव देऊ शकता. तुम्ही म्हणू शकता की ते आमचे स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा बँक ऑफ बडोदा आहे. तुम्ही त्याला काहीही नाव देऊ शकता, कारण त्याचे नावच मनी प्लांट आहे. मित्रांनो, मनी प्लांटबद्दल अशा अनेक मनोरंजक तथ्य आहेत. ते कुठेही असले तरी ते आपल्यासोबत पैसे घेऊन जाते. म्हणजेच या वनस्पतीमध्ये इतकी दैवी शक्ती आहे की त्याच्या मुळांमध्ये आणि पानांमध्ये भरपूर संपत्ती, सोने, चांदी, हिरे, मोती आहेत. या वनस्पतींमध्ये एक जादुई गठ्ठा आहे ज्यामध्ये संपत्ती, पैसा आहे आणि माता लक्ष्मी या वनस्पतीमध्ये तात्पुरते वास करते. असे मानले जाते की जिथे मनी वनस्पती लावली जाते तिथे संपत्तीची देवी माता लक्ष्मी वास करते. विष्णुप्रिया लक्ष्मी नेहमीच वास करतात आणि श्रीहरी देखील मणी वनस्पतीमध्ये वास करतात, म्हणूनच त्याला पवित्र वनस्पती म्हणतात. आम्ही तुम्हाला सांगतो की जो व्यक्ती मनी प्लांटची योग्य प्रकारे काळजी घेतो त्याच्या घरात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. मित्रांनो, अशा परिस्थितीत आपल्याला माहिती आहे की मणी वनस्पतीचे वीस चमत्कारिक फायदे कोणते आहेत जे तुम्हाला माहीत नाही आणि क्वचितच कोणी तुम्हाला हे फायदे सांगेल. संपूर्ण यूट्यूब चॅनलमध्ये हे फायदे कोणीही तुम्हाला सांगणार नाही. तुम्हाला ही माहिती फक्त Glow Marathi चॅनलवर मिळेल. यासोबतच मनी प्लांटमध्ये कोणतेही पाणी टाकू नये आणि मनी प्लांटमध्ये कोणते खत टाकावे आणि कोणत्या घरात मनी प्लांट लावू नये आणि मनी प्लांटला कोणाला स्पर्श करू नये.
इत्यादी माहिती देखील आपल्याला मिळेल. आम्ही या व्हिडिओमध्ये सर्व काही सा माहिती सांगू, म्हणून व्हिडिओच्या शेवटपर्यंत थांबा आणि नक्कीच लाईक करा, कारण तुम्ही नंतर लाईक करायला विसरता. तसेच आमच्या Glow Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता लक्ष्मी. मित्रांनो, जर तुम्हाला लवकर श्रीमंत व्हायचे असेल तर तुम्ही कधीही कोणाकडून मनी प्लांट विकत घेऊन तो लावू नये. खरेदी केलेला मनी प्लांट कधीही परिणाम दाखवत नाही. यामागे खूप मोठी कहाणी आहे, आम्ही तुम्हाला नंतर सांगू. यासाठी आम्ही एक वेगळा व्हिडिओ बनवू. पहा, हे रोप एखाद्या प्रसिद्ध व्यक्तीच्या घरातून चोरीला गेले पाहिजे. त्याचे घर दिसायला सुंदर असले पाहिजे, घरात हिरवळ असावी, आल्हाददायक वातावरण असावे आणि ज्याची आर्थिक स्थिती अधिक मजबूत असेल, ज्या घरात प्रतिष्ठा, पैसा, संपत्ती सर्व काही असेल अशा घरातून मनी प्लांट चोरा. ज्याच्या घरात पूजा केली जाते, ज्याच्या घरात चारही दिशांनी पैसा येतो, अन्नाची कमतरता नसते, ज्याच्या घरात मनी प्लांट हिरवा असतो, सुंदर दाट पानांचा चमकदार आकर्षक दिसतो असा मनी प्लांट चोरला पाहिजे. तोही कमी प्रमाणात, थोडासा. झाड चोरून घरी वाढवणे, झाड लावणे आणि घरी लावणे हे खूप शुभ मानले जाते. जर झाड चोरीला गेले आणि नंतर नष्ट केले गेले तर ते पाप मानले जाते, ते अशुभ मानले जाते. मित्रांनो, आम्ही तुम्हाला किती चोरी करायची हे देखील सांगू. मनी प्लांटचा थोडासा भाग वरून तोडून टाका, पण लक्षात ठेवा त्याला पिवळी पाने किंवा सुकी पाने असावीत. मनी प्लांट तोडू नका, पाने हिरवी असावी आणि तुम्ही प्रथम ते पाण्याच्या बाटलीत लावावे, जेणेकरून ते पाने गळून पडतील. त्यानंतर तुम्ही ते काही मातीत लावू शकता किंवा तुम्ही ते बाटलीत देखील लावू शकता. पहा, जेव्हा तुम्ही मनी प्लांट घरी आणता तेव्हा त्याच क्षणी तुम्हाला ते पाण्याच्या बाटलीत ठेवावे लागेल, जेणेकरून मनी प्लांटच्या खालच्या देठापासून तुटलेल्या भागातून मुळे वाढतील. जेव्हा ते अंकुरायला लागते तेव्हा तुम्हाला ते ताबडतोब जमिनीत किंवा कुंडीत लावावे लागेल किंवा तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते कायमचे पाण्याच्या बाटलीत ठेवू शकता. पण अट अशी आहे की पाणी स्वच्छ असले पाहिजे आणि ते दर दोन ते पाच दिवसांनी बदलले पाहिजे. मित्रांनो, जेव्हा एखादी व्यक्ती मनी प्लांट चोरते आणि आपल्या घरात लावते तेव्हा संपत्ती त्याच्या घराकडे चुंबकासारखी आकर्षित होते आणि ज्याच्या घरातून तुम्ही मनी प्लांट चोरला आहे त्याची आर्थिक स्थिती चांगली असेल तर त्याच क्षणी तुमची आर्थिक स्थितीही अशीच होऊ लागते. तुम्ही श्रीमंत आणि बलवान बनता. तुमच्या घराकडे सकारात्मक ऊर्जा वेगाने आकर्षित होऊ लागते. संपत्तीची देवी लक्ष्मी हिरवळ पाहून धावत येते. मनी प्लांट खरेदी केल्यानंतर कधीही लावू नये. मित्रांनो, आपणही काही धरणासेठच्या घरातून चोरी करून मनी प्लांट लावला आहे. तो खूप शुभ परिणाम देतो. मनी प्लांटच्या फांद्या कधीही दाखवू नयेत. जर तुम्ही ते बाटलीत लावले असेल तर त्याला लाल रिबन बांधा, जेणेकरून त्याच्या फांद्या लपतील. लाल रिबन बांधल्याने मनी प्लांटची शक्ती खूप वाढते. म्हणूनच मनी प्लांटवर लाल रिबन बांधण्याचा सल्ला दिला जातो. चीन आणि कुवेतमध्ये लोकही मनी प्लांटवर लाल रिबन बांधतात. जर लाल धागा नसेल तर तुम्ही लाल कलावा देखील बांधू शकता. कलावा हा आणखी शुभ आणि अत्यंत खास मानला जातो. मित्रांनो, आपण मनी प्लांट कुठे आणि कुठे लावू शकतो? आम्हाला कळवा की आपण बाटलीत किंवा जमिनीत पाणी टाकून मनी प्लांट लावू शकतो. शास्त्रांनुसार घराजवळ एखादे झाड किंवा रोप लावले तर आपल्या घराचा पाया मजबूत होतो असे मानले जाते. नात्यांमध्ये दुरावा येत नाही, कुटुंब तुटत नाही, कोणाचेही चढ उतार आपल्या आयुष्यात येत नाही, अंतर नसते. घराचा पाया कोणत्याही शत्रूमुळे हलू शकत नाही. कोणाचीही वाईट नजर किंवा शाप त्यावर परिणाम करत नाही. मित्रांनो, असे मानले जाते की जेव्हा तुम्ही पैशाच्या रोपाची संपत्तीसारखी पूजा करता तेव्हा त्याचा सकारात्मक परिणाम खूप लवकर होतो. तुम्ही जिथे प्रवेश करता तिथून मुख्य दरवाजाच्या वर घराच्या आत मनी प्लांट लावा. यामुळे घरात आनंद आणि समृद्धी राहते. तसेच तुम्ही ते टेरेसवर लावू शकता किंवा जर त्याच्यावर टेरेस असेल, उंच छत असेल तर तुम्ही त्यावरही हे नक्कीच लावू शकता. तुम्ही ते घराच्या मध्यभागी लावू शकता. तुम्ही दाराच्या वर एक मनी प्लांट लावू शकता. यामुळे दार सुंदर दिसेल आणि तुमचे घर वेगाने प्रगती करेल. स्वयंपाकघरात खिडकीजवळ मनी प्लांट ठेवा, ते चांगले मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट लावण्यासाठी आग्नेय दिशा सर्वोत्तम मानली जाते. मित्रांनो, या दिशेने हे रोप लावल्याने घरातील सुख समृद्धी वाढते आणि सकारात्मक ऊर्जा खूप लवकर प्रसारित होते. या दिशेचे देवता भगवान गणेश आहेत, जे अडथळ्यांचा नाश करतात. प्रतिनिधी शुक्र आहे. म्हणूनच जर तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल तर तुम्ही या दिशांना हे रोप लावू शकता. मित्रांनो, जर आपण एखाद्या गुप्त माहितीबद्दल बोललो तर जेव्हा घरात त्याचे एक पान देखील पिवळे होते किंवा अचानक सुकते तेव्हा ते दर्शवते की आपली आर्थिक स्थिती बिघडणार आहे, ते कमकुवत होणार आहे, संपत्ती नष्ट होणार आहे आणि खर्च वाढणार आहे किंवा कर्ज वाढणार आहे. हे बहुतेकदा अशा घरांमध्ये घडते जिथे मनी रोपाची चुकीच्या पद्धतीने काळजी घेतली जाते. जेव्हा त्याला चुकीच्या पद्धतीने पाणी दिले जाते तेव्हा असे घडते. असे मानले जाते की मणी रोप हे संपत्ती आकर्षित करणारे रोप आहे. तुम्ही त्याचे कौतुक केले पाहिजे, कारण आम्ही सुरुवातीला सांगितले होते की मणी रोपात देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघेही राहतात आणि तिथे संपत्ती राहते. मणी वनस्पती कुबेर महाराजांचे प्रतिनिधित्व करते. तुम्ही जे पाणी पिता ते मणी रोपात ओतले पाहिजे. त्यात नेहमी स्वच्छ पाणी ओतले पाहिजे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही मणी रोपाच्या पाण्यात थोडा बटाट्याचा रस टाकू शकता. यामुळे मणी वनस्पती खूप लवकर हिरवी होते. मित्रांनो, जेव्हा मनी प्लांट हिरवा असतो तेव्हा घरात धनाची देवी लक्ष्मी वास करते आणि तुमच्या घरात आनंद पसरतो, संपत्ती आकर्षित होते, तुम्हाला कोणतीही समस्या येणार नाही. तसेच घाणेरडे पाणी ओतू नका. जर एखाद्या महिलेला मासिक पाळी येत असेल तर अशा परिस्थितीत मनी प्लांटमध्ये पाणी ओतू नये. जर तुम्ही चुकूनही असे केले, जसे की समजा तुमच्या घरात पाणी ओतण्यासाठी कोणी नाही आणि तुम्ही या परिस्थितीत आजारी आहात, तुम्हाला मासिक पाळीचा त्रास होत असेल आणि तुम्ही पाणी ओतले तर समजून घ्या की तुमची मनी प्लांट हळूहळू कुजेल, कोमेजेल, सुकेल आणि गरिबी हळूहळू तुमच्या घरात वास करेल, दुःख वास करेल. यावेळी जर तुम्हाला वेदना होत असतील तर मनी प्लांट तुमच्या वेदना जाणवते आणि मनी प्लांट नष्ट होतो. मग मनी प्लांट चुकीचे परिणाम देऊ लागतो. मित्रांनो, मासिक पाळीच्या वेळी तुळशीला पाणी देऊ नये. यामुळे झाडे सुकतात आणि घरात पैसे येण्याचे कारण निघून जाऊ लागते. रविवारी चुकूनही मनी प्लांटमध्ये पाणी टाकू नये, ते चांगले मानले जात नाही. मित्रांनो, मनी प्लांटच्या फांद्या नेहमी वरच्या दिशेने असाव्यात. मनी प्लांट जितका वर जाईल तितके जास्त पैसे आकर्षित होतील, घरात आनंद येईल. मनी प्लांटच्या मातीत किंवा बाटलीत एक रुपयाचे नाणे टाकावे, यामुळे घरात पैसे आकर्षित होतील. असे म्हणतात की पैसा पैसे आकर्षित करतो. मनी प्लांटमध्ये नाणे टाकल्याने सकारात्मक ऊर्जा खूप लवकर प्रसारित होते. जर तुम्ही कुंडीत मनी प्लांट लावला असेल तर कुंडीत एक रुपया ठेवा आणि जर तुम्ही जमिनीत मनी प्लांट लावला असेल तर त्यात एक रुपयाचे नाणे टाकावे. त्याचे नाव मनी प्लांट आहे म्हणून त्यातही काही पैसे असले पाहिजेत. जर तुम्ही त्याला थोडेसे पैसे दिले तर ते तुम्हाला लाखो कोटी रुपयांचे पैसे देईल. आमच्या घरातही मनी प्लांटमध्ये एक रुपयाचे नाणे पडलेले आहे. आम्ही ते अर्पण केले आहे, आम्ही ते ठेवले आहे, म्हणून तुम्हीही त्यात एक नाणे ठेवले पाहिजे. शास्त्रांमध्ये एक कथा आहे की झाडाखाली थोडे पैसे ठेवून किंवा पैसे अर्पण केल्याने माणूस कधीही गरीब राहत नाही, त्याच्या आयुष्यात आजार कधीच येत नाही. म्हणूनच आपण झाडाखाली पैसे ठेवले पाहिजे. आणि जर तुमच्या घरात मनी प्लांट असेल तर तुम्ही त्यात नेहमी पैसे ठेवले पाहिजेत, जेणेकरून ते तुम्हाला दुप्पट वेगाने पैसे देईल.
जर तुम्ही एक रुपयाचे नाणे मनी प्लांटमध्ये पैसे ठेवलेल्या ठिकाणी ठेवले तर तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल, कारण मनी प्लांटमध्ये जास्त काळ नाणे ठेवल्याने त्याला दैवी शक्ती मिळतात, त्याला सकारात्मक ऊर्जेचा साठा मिळतो. जिथे तुम्ही हे नाणे ठेवता तिथे पैशांची कमतरता भासत नाही, अन्नधान्याची कमतरता भासणार नाही. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरातील मनी प्लांट कधीही कोणालाही भेट म्हणून देऊ नका, अन्यथा तुमच्या घराची आर्थिक स्थिती बिघडेल. तुम्ही कमावलेले सर्व पैसे हळूहळू संपतील. तुमच्या घरातील मनी प्लांट भेट देण्याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्या घरातील संपत्ती दान केली आहे. म्हणूनच तुम्ही कधीही मनी प्लांट कोणालाही दे-, भेट म्हणून देऊ नका. जर तुम्हाला ते दान करायचे असेल तर तुम्ही ते बाहेरून आणू शकता आणि देऊ शकता, पण मनी प्लांट कधीही कोणालाही भेट देऊ नका, ते तुमचे नुकसान करू शकते. मित्रांनो, तुम्ही अनेकदा घरांमध्ये, ऑफिसमध्ये किंवा दुकानांमध्ये लावलेले मनी प्लांट पाहिले असतील. मनी प्लांटचा हिरवा रंग डोळ्यांना शांत करणारा असतो. वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून मनी प्लांट शुभ मानला जातो. लोक अनेकदा ते वापरलेल्या पेप्सीच्या बाटल्यांमध्ये लावतात. असे करणे हे घोर पाप मानले जाते. मनी प्लांट वापरलेल्या बाटल्यांमध्ये किंवा दारूच्या बाटल्यांमध्ये लावू नये. बाजारातून अशी बाटली खरेदी करा जी कधीही वापरली गेली नसेल. मनी प्लांट किंचित तुटलेल्या काचेतही लावू नये. बाटली स्वच्छ आणि पूर्णपणे नीटनेटकी असावी. तुम्ही प्लास्टिकच्या बाटलीतही मनी प्लांट लावू शकता, पण ती बाटली स्वच्छ असावी आणि नवीन वापरली जाऊ नये. असे मानले जाते की या वनस्पतीची लागवड केल्याने नशीब वाढते आणि कुटुंबात संपत्ती आणि समृद्धी येते. घरात मनी प्लांट लावल्याने शुक्र ग्रह मजबूत होतो. शुक्र बलवान असताना व्यक्ती रंगाने राजा बनतो. देवी लक्ष्मीचे आशीर्वाद तात्पुरते त्याच्यावर वर्षाव करतात. बलवान शुक्र म्हणजे करोडो रुपयांची संपत्ती मिळवणे. मित्रांनो, जर मनी प्लांट पूर्णपणे पिवळा झाला, पाने गळू लागली तर ते ताबडतोब काढून टाकणे तुमच्यासाठी चांगले आहे. जर एक किंवा दोन पाने पिवळी झाली तर ती कात्रीने कापून फेकून द्या, पण पूर्णपणे सुकलेला मनी प्लांट तुमचा नाश करू शकतो, तो लगेच काढून टाका. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.